नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी अनुजा आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे एकदम super healthy, protein rich, oil free, weight loss करणाऱ्यांसाठी पण एकदम आयडल अशी रेसिपी आहे. आणि ही रेसिपी आहे मोड आलेल्या मुगाचे सॅलेड. चला आजच्या रेसिपीला सुरुवात करू. एक कप म्हणजे अंदाजे दीडशे ग्रॅम हिरवे मूग रात्रभर पाण्यात भिजत ठेवले. अंदाजे पाच ते सहा तास आपण ते भिजवावे. अशा प्रकारे मोकळे करून आता आपण ते मोड येण्यासाठी ठेवूया. एखाद्या पांढऱ्या फडक्यात पोटली बांधून ते मोड येण्यासाठी ठेवतात, पण असेच जरी भांड्यात ठेवले साधारण सहा ते सात तासात त्याला मोड येतात. मुगाला एकदम छान मोड आले आहेत. सगळे मूग भिजतील इतकं म्हणजे अंदाजे अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालूया. चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा छोटा चमचा हळद घालूया. व्यवस्थित मिक्स करून मूग कुकरमध्ये शिजवून घ्यावे. कुकरच्या दोन शिट्ट्या कराव्या. मूग मस्त शिजले आहेत. आता आपण त्यात बाकीचे सलाड घालूया. गाजर, ढोबळी मिरची, काकडी, बीट, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो. गाजर आणि बीट किसून घ्यावे आणि बाकीच्या भाज्या बारीक चिरून घ्याव्यात. एका मोठ्या बाउलमध्ये आपण मूग काढून घेऊया. बारीक चिरलेल्या सर्व भाज्या आपण त्यात एक एक करून घालूया. सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घेऊया. आता त्यात काही मसाले घालू. अर्ध लिंबू पिळूया. एक चमचा चाट मसाला, लाल तिखट आपल्या आवडीनुसार घालावे. मी इथे अर्धा चमचा घालते आहे. मूग शिजताना त्यात मीठ घातलं होतं, त्यामुळे आता सेंधव मीठ घालायचे आहे, ते आपण त्यानुसार अंदाजाने घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. थोडी कोथिंबीर गार्निशिंगसाठी ठेवूया.
चांगले मिक्स झाल्यावर आता हे आपले सलाड खाण्यासाठी तयार आहे. सकाळी किंवा संध्याकाळी नाश्त्यासाठी आपण हे सलाड खाऊ शकतो. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा खूप छान ऑप्शन आहे. मग ही हेल्दी रेसिपी तुमच्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांमध्ये शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील रेसिपींचे अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील. चला तर मग पुन्हा भेटू, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.